बातमी जळगावातून. जळगावमध्ये 20 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. आचारसंहिता लागल्यापासून जवळपास 15 दिवसात जिल्ह्यामध्ये 4 कोटी रुपयांची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून 15 दिवसामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये 4 कोटी रुपयांची रोकड मिळून आलेली आहे. तर अवैध दारू गुटख्यासह 10 कोटी रुपयांची रोकड आतापर्यंत मिळून आली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पोलीस दल आणि ITBPच्या जवानांकडून नाकाबंदी करण्यात येते आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यामध्ये करण्यात येत असलेल्या नाकाबंदीमध्ये 20 लाख रुपयांची तर आचारसंहिता लागू झाल्यापासून 4 कोटी रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुगल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जुगल, आपण पाहतोय आचारसंहिता जेव्हापासून लागली तेव्हापासून जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास 4 कोटींची रक्कम ही जप्त करण्यात आली आहे. शिवाय दारू सुद्धा जप्त करण्यात आले असल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पोलिसांतर्फे व ITBP जवानांतर्फे नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. या ठिकाणी आर्थिक उलाढालीची मोठी शक्यता असल्या कारणाने या ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली आहे. मात्र जळगाव जिल्ह्यात गेल्या 15 दिवसाचा विचार केला तर 15 दिवसामध्ये जवळपास जळगाव पोलीस दलाने 4 कोटीची रोकड ही जप्त केलेली आहे. अवैध दारूसह या ठिकाणी जवळपास 10 कोटीची रोकड ही जप्त करण्यात आलेली आहे आणि पोलिसांची ठिकठिकाणी ही नाकाबंदी चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यामध्ये ही नाकाबंदी करण्यात येत आहे आणि त्यामध्ये ही रोकड जप्त करण्यात आली आहे. जान्हवी.
जी जी धन्यवाद जुगल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.